नमस्कार मित्रांनो, काजळ माया या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत, आरुषच्या आयुष्यात आता पर्णिकेने प्रवेश केलेला असतो. तर गुहागरवरून आरुष मात्र सुरक्षित आलेला असतो, कारण त्याला मध्ये जे काही घडलं ते काहीच आठवत नसतं. त्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो, म्हणजे हे सगळं कनक दत्ताने घडवून आणलेलं असतं. आणि आता आरुष त्या गाडीतनं खाली पडताच पर्णिकेच्या थडग्यावरती आरुषचं रक्त सांडल्यामुळे पर्णिके मात्र एंट्री आता आरुषच्या आयुष्यात झालेली असते. तर इकडे आरुष आता आपल्या कॉलेजमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस आता कॉलेजमधले मुलं आता त्याला कविता म्हणण्यासाठी आग्रह करू लागतात. आरुष मात्र आता मुलांचा हट्ट पूर्ण करण्यासाठी कविता म्हणू लागतो. आता आरुषने इथे मस्त छान अशी कविता तयार केलेली असते. आभा मात्र तिकडे नसते, ती आतमध्ये सरांशी बोलत असते. त्याच वेळेस ती कविता म्हणत असतानाच आता मात्र आरुषला जोराचा ठसका लागतो. आता ती अर्धवट राहिलेली कविता इथे पर्णिका येते आणि ती म्हणू लागते. पर्णिकेने आता एका मुलीचं रूप घेतलेलं असतं, म्हणजे ती आरुषच्या आयुष्यात अवतरलेली असते. सगळेजण आता पर्णिकाकडे बघू लागतात. आता लगेच आरुष पर्णिकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, तुम्ही कोण? आता लगेच पर्णिका पटकन आपला हात पुढे करते. आरुषही तिच्या हातात हात देणार, ती आपलं नाव सांगायला जाणार, तेच आता पाठीमागनं आभा येते आणि म्हणू लागते, वालावलकर प्रोफेसर. आता पटकन आता पर्णिकेच्या हातात हात देणारा आरुष पटकन आपला हात मागे घेतो आणि आबाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, आबा तू? आता पर्णिका मात्र खूपच भडकते, कारण ही आबा म्हणजेच पाठीमागच्या जन्माची शर्वरी असते आणि पुन्हा ही माझ्या आणि आरुषमध्ये येणार आहे का? नाही, असं मी होऊ देणार नाही, असे म्हणत भडकलेली पर्णिका मात्र तिकडनं निघून जाते. तर आता इकडे ती आपल्या आईकडे कनकदत्ताकडे येते आणि म्हणू लागते, आई अगं तू बघतेस का, ती शर्वरी पुन्हा या जन्मात आली माझ्या आणि आरुषच्या मध्ये येण्यासाठी. नाही या, मागच्या वेळेस तिने माझं लग्न मोडलं होतं, सगळ्यांसमोर माझं रूप आणलं होतं, पण यावेळेस मी असं होऊ देणार नाही. यावेळेस ती माझ्या आणि आरुषच्या मध्ये येता कामा नये. आता मात्र ही पर्णिका आरुषच्या आयुष्यात येऊन काय काय करणार, आरुष मात्र आता पर्णिकाच्या जाळ्यात अडकणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.